Hey Manisha, what is this?
हे आवाज कमी कर ग. कसं आहे बघितलं का? मग ए आवाज कमी कर ना तर कॉपीराईट पडेल.
थांब एक मिनिट, अगं बंद करा.
ज्या म्हणजे कसं असते प्राण्यांमधली प्राण्यांच्या. अगं म्हणू तू खेळ ना, मी तुझा व्हिडिओ बनवते. जा नाही आता नाही, जा जातो तिथं बच्चांना खेळव तुझ्या. जा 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 जा, मी तुला बोलते ना, बच्चांना खेळव तुझ्या. जा. ए थांब, डिस्टर्ब करू नको तिला. इकडं हो, इकडं हो. तिला डिस्टर्ब करू नको. आणि बघ किती बघा, मुक्या प्राण्यांमध्ये पण एक आईचा आत्मा कसा लहान मुलांसंग लहानच होतोय आणि त्यांच्यासोबत खेळ खेळतोय. किती छान ना. बघितलं का, बघितलं का, बघितलं का? <laughs> ओ my God, किती गोड ना, किती छान ना. आईला सुद्धा खेळ वाटते बघ. ए डिस्टर्ब करू नका. कोण आहे, कोण आहे ग? कोण आहे, कोण आहे? हा तुम्ही हाय वय. हे तर ती खेळता खेळता पळाली तुमच्याकडं. तरी म्हणलं कशी काय पळाली, तर त्यांची यशोदा मैया आली. यशोदा मैयाकडे पळाली ती.
दिलं नाही काय ग हिला?
दिलत दिलत दिलत
बघ तिथं बघ, तिथं बघ, अय तिथं बघ.
बस.
मग आत्ती होती आणि मी मोकळी केली तिनं.
अग कसली मस्त खेळत होती तिच्या तिच्या लेकरांना. मोका दस्तूर बघून लगेच खेळत बसती या.
म्हणा मनीषा
तिथं वर तिथं ठेवलंय तक्त्या तिथं काय.
वाव वाव वाव.
म्हणे कुठं आहे, कुठं आहे? तिकडं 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 बघ.
माहिती का तुम्हाला?
हा
गवतावाल्याला काय म्हण, होय गवतावाल्याला काय म्हण?
ए गप्प आहे, तिला नको दाखवू. इकडं हो. अरे ती ठेवू आई.
तिकडची भांडणं बघितलीस का तू?
अरे हे बघा इथं भांडण बघा आता काय. ए नको ग आरती,
अरे मामा ती आशा करती.
नको, मी ठेवलंय तिला.
अगं खांदा लागले
बापरे, काळ्याला काळ मारतय म्हणजे लोखंड को लोखंड मा कापत आहे. बाबा. आता बघा उड्या कशा मारते ते. कशी उड्या मारतय पिलू ही काल बघत. अयो उभे आता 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 काय खरं नाही. काय काय हे काय म्हणायचं, काय म्हणायचं? ए आवाज येतो ह्याच्यात कॉपीराईट पडेल.
इथं बघितलं लावा.
या बात काय चापसतंय? होय होय, ह्या बघ ह्या बघ.
थांब, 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 चूप झाले, खाली ठीक आहे, खाली.
नग नग नग.
ए बघ, बघ मला मारतय.
इकडे बघा, तिकडे बघा.
ए बघ मला मारतय. आय इकडे बघ की, बघ एक एक बघ एका हातानं मारतय. हं. ह्या बघ, हे बघ आता बघा, एक <laughs> मारतय का नाही?
हो काय मामा?
ए गप की अरे, ह्याच्यात कॉपीराईट पडल. हो काय दादी, हो का आता बघ, हो हो <laughs> हो का, का, कसं करतय बघ.
बघ, तो दणका देते बघून.
ए ए धर धर काळ्या धर, हान हान माझ्या हाताला हान, धर. हे बघ. अरे कॉपीराईट पडल रे.
बंद कर ना व्हिडिओ आता, मला थोडं टेस्ट करायचे इथं
काय शंभू, पाऊस
Don't look. I am is a
पाऊस. Yashomati मैया आता काय आहे का माया?
इथं दाव फक्त.
आता का म्हशीला नीना ग राखोळीला.
नाही आता ते भांडण झालंय आजीला, जाऊ दे.
कुणाचं?
त्यांचं त्यांचं झालंय.
मग भांडण झाले त्याला पैसे नको काय म्हणावं.
नाही ते घरची बिन गुरं सोड नाही ग. बाई कालू बालूची जोडी खिल्लारी ग, शनशालिक जोडी खिल्लारी ग.
इथं लाव, इथं इथं.
<laughs>
अगे ही निर्मा आहे की बघ.
निर्मळ आहे ते, हा स्वच्छ दिसते ते.
हो, इथं दाव ना.
देते तुला खायला.
बघा तुमच्या लाडक्या भाच्या आणि काय केलंय. ए पटकन करा, ह्याच्यातलं लगेच संपल ती स्पेस संपतो लगेच, स्टोरेज फुल आहे.
जरा सा अपना
त्यालाच कॉपीराईट पडेल लगेच.
फुलं बी एवढ्या.
ए ए भाऊ, ए भाऊ, भाऊ, मारा मला, माझ्या माझ्या हाताला मार, पंजा मार. ह्या बा येत आहे का वर चढायला इकडं? मावशी, तुम्ही त्याला काय काय जावं.
कोण आहे ग? मांजरी नाही का मांजर आहे?
काय माहित, अजून तर त्यांचं नक्की झालं नाही फिक्स.
हा, प्लीज बंद कर.
बघा इकडं बघा, जत्रा काय करायला लागली.
बंद कर. यम्मा प्लीज.
कुठे गेली यशमाते मैयाचं लिकरू? ए दार पिले. अगो बया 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 बया, हो बघ, क्या बात है. हातानं घेतलं बाईनं माझ्या. हो बघ, लेकरांना बी वास आला. हो. त्यांना नको चारू, गॅस होईल.
खायला.
जय श्रीराम.
ढकलून देऊ नको.
चला आता देवबाप्पाची इथं पूजा झालेली आहे.
सायकल सायकल माझी सायकल सायकल सायकल
आता थायकल गप पडली या.
इकडं तोंड कर जरा.
माझी सायकल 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 माझी सायकल सायकल.
चला आता करते आता बाय बाय सगळे, टाटा बिटा. <laughs> चावली का? हाला ग, ही येत आहे स्पेस लगेच. उंदरावणी बघते ते गोल गोल डोळं करून.
ह्याला ती गाणं आहे ना का जॉकलिनचं?
जन्मदाते राहते ती बाजूला, दुसऱ्याचीच लाडकी होते ती का नाही ग दादे?
हा, ही आहे की बाय दोन चांगली.
हे दोन चांगले आहे ती, स्वच्छ आहे ती, आवळी जावळी दिसते ती ही. आता इतकी भांडणं करायला लागले ती का नाही लयच. अयो ऐ गायक तो कसं पळतय एक. <laughs> चला बाय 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 करू आता आपण बाय.